न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
O M K उद्योग समुहाचे संस्थापक अध्यक्ष हबप प्राध्यापक संजयजी व्हसाळे सर यांच्या अठ्ठेचाळीसव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य शेतकरी मेळावा दोन जून रोजी shirdi येथे शेतकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. अग्रगण्य O M K उद्योग समुहाचे संस्थापक अध्यक्ष हबप प्राध्यापक संजयजी व्हसाळे सर यांच्या अठ्ठेचाळीसव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात दीप प्रज्वलन, मातृ पितृ चरणपूजन, गौपूजन, गोदान, स्नेहभोजन, शेतकऱ्यांसाठी मोफत बियाणे वाटप आदी कार्यक्रम सीईओ भूमिसेवा प्रकल्प मिलिंदजी देशपांडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला.
भगवान की जय, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, साईनाथ भगवान की जय.
पूजन या ठिकाणी होत आहे. थोडस बाबाजींच्या प्रतिमेचंही पूजन या ठिकाणी होत आहे.
पुंडलिक
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, भगवान की जय,
साईनाथ सद्गुरु किसनपुरी भगवान
की जय. महाराज दुसरे सर या ठिकाणी देत आहे, म्हणून आईवडिलांच्या चरणाचं पूजन या ठिकाणी महाराज करत आहे. ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिषो अरिष्टनेमी स्वस्ति. आई वडिलांचं मातृपितृपूजन संपन्न करत आहे. गोड असा हा अभिष्ट चिंतनाचा अनोखा उपक्रम, अभिष्ट चिंतन सोहळा मातृपितृपूजन पूजनानं आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. विश्वहात या ठिकाणी पूजन होत आहे. एकदा जयघोष करूया. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सर्वांमध्ये सगळ्या परिवार उत्तम खऱ्या अर्थानं आयु आरोग्य लाभो आणि महाराजांचं जे पवित्र कार्य आहे, अर्थात गोमय Maharahashtra आणि भूमातेची सेवा करण्याचा महाराजांचा जो संकल्प आहे, या कार्य करण्याकरिता भगवान परमात्मा महाराजांना एक चांगल्या प्रकारची बलाढ्य अशा स्वरूपाची शक्ती प्रदान करो आणि महाराजांच्या पवित्र करकमलाने अशीच गोमातेची आणि भूमातेची सेवा सदैव घडत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आणि पूर्ण म्हणजे म्हणजे कॉलेजचा सर्वात बेस्ट आणि होतकरू आणि रोज सोळा तास काम करणारा एकमेव व्यक्ती आहे. सकाळी पाच हा काम करून घेतो आणि उठवतो त्याला. सकाळी पाच वाजता उठतो, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तो कंटिन्युअसली लोकांच्या सेवेमध्येच असतो. तर त्याच्यासाठी मनापासून आपण नक्की चालू.
धन्यवाद, धन्यवाद.
यावेळी गोमय Maharahashtra मोहीम यावर एस बी व्हसाळे अध्यक्ष ओ एम के उद्योग समूह यांनी, तर आरोग्य धनसंपदा यावर प्राध्यापक डॉक्टर सुनीलजी चव्हाण सर अध्यक्ष ओरॅकल मेडिकल कॉलेज पुणे यांनी, तर खते औषधी नियमन यावर भागवत चौगुले सर अध्यक्ष alive life eco agro Pune यांनी, तर सेंद्रिय शेती विकास औषधी वनस्पती लागवड यावर डॉक्टर प्रवीण पाटील मुख्य अधिकारी कृषी वैज्ञानिक टीम Maharahashtra राज्य यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
हे सर्व पाप जे असेल ना आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या डोक्यावरती आहे. मुद्दा पहिला लक्षात घ्या. अनेक कायदे केले असेल शासनाने गाई वाचवण्याचे, परंतु दुसऱ्या बाजूला कटिंगला लायसन पण शासनच देते, हे पण आपण विसरून चालणार नाही. फार मोठं राजकारण याच्यामध्ये घडतंय. धंदे करणारे करतात, बिझनेस करणारे करतात, पण त्याचं मोठं पाप आपल्या शेतकरी बांधवांच्या डोक्यावरती आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी हा राजा आहे, राजा बळीराजा म्हटलं जातं. परंतु आज जर विचार जर केला ना आपण, फक्त महाराष्ट्राचा विचार करू, देशाचा सोडा, महाराष्ट्राचा जर विचार केला ना तर शेतकऱ्यासारखी दयनीय अवस्था आज कुठल्याच बिझनेसमध्ये राहिलेली नाही, कुठल्याच व्यवसायामध्ये शेतकऱ्यासाठी दयनीय अवस्था राहिलेली नाही. प्रत्येक जण व्यावसायिक सुखी, प्रत्येक जण काय बोलतो, नोकऱ्या करू नका, व्यवसायाकडे वळा. मग आपण व्यवसाय करतो, मग आपण सुखी आहोत का? कुठला शेतकरी सुखी आहे? कुठलाच नाही. याचं कारण काय? खऱ्या अर्थाने आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी करत नाही, आणि ज्या नको करायला त्या गोष्टी आपण करतो, म्हणून दुःखी आहोत आपण. आपल्या दारातली आपल्या आईसारखं प्रेम करणारी गाई संपत जाते. घरातील वृद्ध आई आणि खुंट्यावरची गाई जोपर्यंत सुखी होणार नाही ना, तोपर्यंत आपलं कुटुंबच काय, आपला भारत देश सुखी होणार नाही. हे महत्वाचं गणित आहे, सूत्र आहे. खुंट्यावरची गाई आणि घरातली आई हे दोन जीव सुखी ठेवतो आणि पालन पोषण करणार ते पितृत्व.
हे तीन जीव जर आपल्या घरात सुखी राहिले ना तर खऱ्या अर्थाने आपण बळीराजा होतो. बळीराजाची व्याख्या जर वेगळ्या अर्थाने बघितलं तर बळी राजा, सगळेच बळी. आज तेच होते, आपण सगळे बळीच पडतोय ना सगळ्या गोष्टीला. याच्यातून कुठेतरी बाहेर पडलं पाहिजे. कुठेतरी शेतकऱ्याला त्रास झाला की लगेच आंदोलन, माझ्यासारखा कोणीतरी नेता पुढे येईल, चालले तुम्ही माझ्या पाठीमागे, मागे मी नेहमी बोलत असतो हा विषय. सगळ्यांनी मला मोबाईल देऊन सोडा, मी तिथं खुर्ची म्हणून तुम्ही या सगळे पाठीमागे. काय झालं आतापर्यंत ते झालं ना, थोडस जरा वेगळा विचार आपण करणं गरजेचं आहे आणि तो वेगळा विचार करण्याची वेळ आज आपल्या समोर आहे. आपणच आपली प्रगती केली पाहिजे. कोणाला वेळ नाही आपल्याकडे लक्ष द्यायला, कोणीच नाही. तेवढ्या कुठे मतावर ते लोक आपल्या जवळ येतील, परंतु ते साधलं की ते ते त्यांच्या वाटेने निघून जातील. आपण आहेत त्याच ठिकाणी आहोत, झेंडा खांद्यावर, तुम लढो, बस. वेळ खऱ्या अर्थाने काही मुद्द्यावरती मला आता तुमच्याशी चर्चा करायची आहे. जो आयोजकांनी जो उपक्रम, जो प्रोग्राम या ठिकाणी साधला अभिष्ट चिंतन सोहळ्याचा, यालाही थोडंसं आपण वेगळं वळण देण्याचा आपण प्रयत्न केला. सगळ्यात अगोदर ज्यांच्यामुळे आपण हे जग बघितलं ना, खऱ्या अर्थाने वाढदिवस आपला आणि खऱ्या अर्थाने वाढदिवस त्यांचा साजरा केला, त्या माता पित्यांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे खऱ्या अर्थाने. ठीक आहे, जोपर्यंत आपण लहान होतो ना, आपले वाढदिवस त्यांनी साजरे केले, आपला आनंदोत्सव त्यांनी साजरा केला, पण आज आपण करते आहोत, आज आपण करते आहोत तर आपल्या प्रत्येकाने आपल्या O M K, आज तुम्ही सर्व आपल्या O M K परिवाराचे घटक आज सभासद आहात आणि तुमच्या प्रत्येकाच्या पाठीमागे कमीत कमी पंचवीस तीस पन्नास शेतकऱ्यांचे गट आहेत. म्हणजे याचा अर्थ इथं हजार ते हजार शेतकरी सभासद या ठिकाणी बसलो आहोत असं आपण समजूया. आपण आपल्यापासून बदललं पाहिजे, आपल्यापासून. नाही तर वाढदिवस म्हटलं का डीजे आणि बजाव, याच्यापेक्षा काय कसे वाढदिवस असतात आपल्याकडे, डीजे आणि बजाव, बरोबर आहे का? बजाव पण असतं ना? हो असतं बजाव. असे वाढदिवस करून चालणार नाही. हिंदू संस्कृती आपली, ज्यांच्यामुळे वाढदिवस साजरा झालाय ना आपला, त्यांचं पूजन इथून पुढे वैयक्तिक आपल्या प्रत्येक सभासदाने करायचं आणि त्याची मुहूर्तमेढ आज आपण या ठिकाणी रोवलेली आहे.
संजय सरांच्यासाठी एक आपण जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांचा मुलगा पाटी आहे, तो माझ्या कॉलेजमध्ये आहे आणि आतापर्यंत त्यानं पंचवीस लोकांचा जीव वाचवलाय, तर त्याच्यासाठी जोरदार. आज मी तुमच्याशी जे काय बोलणार आहे ते सत्य आहे, याच्या व्यतिरिक्त तुमच्याशी काही बोलणार नाही. पहिले मी वंदन करतो भारत मातेला, गो मातेला आणि माझ्या आईला.
इथं डायबिटीज कुणा कुणाला आहे? लाजू नका, तुम्हाला फुकट सांगणार आहे डायबिटीज कसा ठीक करायचा. हे कुठलं औषध विकायला आलो नाहीये. ओके, तर तुमच्याविषयी मी सांगणार आहे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत दिनचर्या कशी असेल आणि एकवीस आजार कसे ठीक होईल तेच तुम्हाला सांगणार आहे. चालेल ना?
Yes.
पुण्यामध्ये आमचं शंभर बेडचं हॉस्पिटल आहे, बत्तीस हजार स्क्वेअर फूटचं आहे. आपलं छोटंसं नॅचरोपॅथीचं मेडिकल कॉलेज पण आहे. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये गुडघे, पाटान, मान, कंबर हे पेशंट येत नाहीयेत, कॅन्सर पेशंट येत आहे, डायबिटीज पेशंट येत आहे, किडनी फेलियर पेशंट येत आहे. कारण जमाना बदललाय, मानता की नाही?
Yes.
Yes no?
Yes.
तर पहिले सकाळी उठल्या उठल्या आपल्याला काय करायचं आहे, दोन मिनिटं खचून टाळ्या वाजवायच्या, त्याला क्लॅपिंग थेरपी बोलतात. आपण करूया?
Yes.
One two three. हो हो. आपल्या लंग्स मध्ये सहा हजार होल असतात. असेच करोनामध्ये आम्ही साडेचारशे लोकांचा जीव वाचवलाय. शिकायचं शिकलं तर चालेल ना?
Yes.
परत वातावरण आलंय ना? आलंय की नाही?
Yes.
त्याचा काय उपाय तो पण सांगून देणार, चालेल की नाही? मी तुमच्या समोर बोलतो, याची फीस मी एकवीस हजार रुपये सरांच्याकडून घेणार. ओके, तर आपल्या लंग्स मध्ये किती होल असतात? सहा हजार प्लस. आता मी बोलतोय ना, तर त्याच्यातून दोन हजार होल मधूनच कार्बन डायऑक्साईड निघतो आणि चार हजार होल मध्येच कार्बन डायऑक्साईड राहतो. कोविड मध्ये सगळ्यात जास्त त्रास कुणाला लंगचा झाला, कारण श्वासच घेता येत नव्हता. आहे ना?
Yes.
तर ते एक्सरसाइज जर का तुम्ही रोज केले तर पहिले तुमचे केस गळ गळायचे बंद होतील आणि आपली जी लंग्स असते तिथं सत्तर टक्के इम्युनिटी फक्त ह्यानंच मिळते. कशाने? ऑक्सिजन. तर करूया वन टू थ्री. कसं बोलायचं? हो हो हा हा. तर खचून बोलायचं, लाजायचं नाहीये, बरोबर आहे? आणि हे रोज करायचं तुम्हाला, याचे फायदे तर भरपूर आहेत. चालेल ना?
Yes.
One two three. हात लाल झाले?
Yes.
कुणाचे हात लाल नाही झाले? लाल झाले काय? हो.
एक तत्वांचं रूपांतर. शेती हे नैसर्गिक आहे, शंभर टक्के नैसर्गिक आहे, हे तर मान्य करता तुम्ही,
Yes.
सर्वजण मान्य करतात. आणि हे तत्वांचं रूपांतर केलं जातं. तर तत्वांचं रूपांतर करण्यासाठी अनैसर्गिक शेती, अनैसर्गिक खतांचा वापर शेतीमध्ये केला जातो आणि त्या जमिनीला अनैसर्गिक खतांची सवय लागून जाते, उत्पादन घटतं. आणि शेवटी आपण काय म्हणतो, शेती परवडत नाही. कशी परवडेल?
कारण सरांनी सांगितलं गोमय, कारण साध्या गाईचं शेण घातल्याशिवाय जीवामृत तयार होत नाही हे आपणा सगळ्यांना माहित असायला पाहिजे. माहित असेलच मला असं वाटतं, आहे का नाही? जीवामृत आपण कसं तयार करतो, तशी केली जाते का प्रक्रिया? आणि जीवामृत सारखं खत आहे का आतापर्यंत? तर जीवामृताच्या रिलेटेडच मी एक लिग्नाइट नावाचं एक मॉलिक्युल आलेलं आहे.
ते खतांपासून सुरुवात होते, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना जे तज्ञांचं जे मार्गदर्शन पाहिजे ती गोष्ट येते, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना जो आर्थिक फंडिंग म्हणजे आपण फायनान्स म्हणूया ते देखील, त्याच्यासोबत शेतकऱ्यांना रास्ता हमी भाव जो पाहिजे तो वेगळ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न ते करतायत. त्याच्यासोबत शेतकऱ्यांसाठी विमा, तर या सर्व गोष्टी ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांना लागतायत त्या गोष्टी ते भूमी सेवा या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतायत. तर मगाशी सरांनी जे महाराजांनी जे माती परीक्षणाचं जे सांगितलं तर त्याच्या माध्यमातून त्यांनी असं एक मशीन हायर केलेलं आहे जे की हायमीडिया लॅबोरेटरीज यांनी डेव्हलप केलेलं आहे. तर अगदी पंधरा मिनिटांमध्ये पंच्याण्णव टक्के ॲक्युरसी असणारं मशीन त्यांनी डेव्हलप केलंय की जे तुमच्या मातीमध्ये असणारे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रो, मायक्रो आणि सेकंडरी सतरा प्रकारचे जे अन्नद्रव्य आहेत त्याचं अगदी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला ते अनालिसिस करून देईल.
यावेळी O M K समूह प्रतिनिधी केशवजी आसने सर, जिल्हा समन्वयक सुधीर चक्रनारायण सर, जिल्हा समन्वयक सौ संगीता बोर्डे O M K प्रतिनिधी आदींसह विविध तालुक्यातून आलेले शेतकरी, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shirdi.